श्री स्वामी समर्थ. Kanchan Sonawane व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी राहते वायझेकला. तर झालं असं ना की थोड्या दिवसांपूर्वी मी हे झाडं मागवले होते, मीशोवरून ऑर्डर केले होते. कसं आहे ना, घराला जेव्हा डेकोरेशन करू ना तेव्हाच घराला घर पण आल्यासारखं वाटतं. मग ते घर भाड्याचं असू द्या किंवा स्वतःचं असू द्या. आणि भाड्याचं जरी असलं, जोपर्यंत रेंट देतो तर ते आपलं स्वतःचंच म्हटलं जातं ना. तर मग मी स्वच्छ करायला घेतलं होतं थोडं. आज म्हटलं चला दिवाळीच्या आधी थोडं थोडं आवरून घेऊया, मग नंतर सगळी घाई गडबड होते. तर मग निरमाच्या पाण्यामध्ये गरम पाण्यात निरमा वगैरे टाकून मी थोडं वेळ भिजत ठेवलं आणि खूप स्वच्छ असं सर्व झाडं निघाले. धूळ माती जी काही जमली होती ती सर्व स्वच्छ निघून गेली. आणि मला खूप छान असं आवडतं डेकोरेशन वगैरे घराला करायला, जरी आम्ही रेंटने राहत असलो तरी पण. आणि झालं असं ना, पावसामुळे अशा घरामध्ये ना माशा यायला लागल्या. 2-4 माशा जरी आल्या ना तरी ते असं चांगलं नाही वाटत आपल्याला, नाही का. मग म्हटलं याच्यावर काहीतरी उपाय म्हणून मग मी एक फरशी पुसायला असं पाणी तयार केलं. तुम्ही पण ट्राय करू शकता, ज्यात मीठ, लवंग, कापूर घेतला आणि पाण्यात टाकून चांगलं कळकळ पाणी उकळून घ्यायचं. आणि असं पाणी उकळलं आणि त्याचा थोडा कलर वगैरे पण चेंज होतो. आणि याच्याने ना कधीच माशा वगैरे ते छोटे छोटे चाचण्यांसारखं असतं ते वगैरे मच्छर काहीच घरामध्ये येत नाही. आणि फरशी वगैरे पण आपली मस्त क्लीन असते. ते गरम पाण्यात वगैरे टाकून ना आपण अशी सगळी फरशी वगैरे पुसून घेतली आणि एकाच पुसण्यामध्ये खरंच खूप फरक पडतो, माशा वगैरे घरामध्ये होत नाही. तर मी थोडंसं पाणी ठेवलं होतं जे की किचन ओटा पुसायला त्याच पाण्याने, कारण आपण स्वयंपाक वगैरे गोड वगैरे काही पण बनवलं तर कुठं ना कुठं सांडतं, त्याच्यामुळे पण माशा येत असतात. आधी सर्व किचन ओटा मी घसून घेतला चांगला साबणाने वगैरे, वरती पण घसून घेतलं, कारण स्वयंपाक बनवत असताना ना तेलकट वगैरे सगळं असं उडत असतं. तर मग स्वच्छ करून घेतला क्लीन आणि मग त्या पाण्याने असा पुसून घेतला. तर कसा वाटतो माझा किचन ओटा नक्की सांगा. आणि असं जेव्हा क्लीन असतं ना तेव्हाच किचनमध्ये जायचं मन होतं. तुमच्यासोबत पण असं होतं का? 2 दिवसापूर्वी मी दही बनवायला ठेवलं होतं प्रिन्सीसाठी. दूध जास्त येत होतं तर म्हटलं चला दही तरी बनवूया, तिला लागत असतं त्यामुळे. तर मस्त असं मलईसारखं दही बनलं होतं आणि खूप छान दही बनतं. तुम्हाला पण ट्रिक जर माझ्याकडून <laughs> शिकायची असेल तर मला कमेंट करा, मी सांगेल असं मलईसारखं दही कसं बनवायचं. आणि हा माझा मेकअप मिरर पण मीच आज आवरून ठेवला होता नीटनेटका. तर कसा वाटला माझा ब्लॉग नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.